दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आज आठ मार्च म्हणजे महिला दिन. आजच्या या महिला दिनाच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना गिफ्ट दिलंय. घरगुती गॅस सिलेंडर हा शंभर रुपयांनी स्वस्त झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही घोषणा करून महिलांना हे गिफ्ट दिलंय. ट्विट करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही घोषणा केली आहे. दरम्यान आहे काय मोदींचं ट्विट पाहूयात. आज महिला दिनी आमच्या सरकारने एल पी जी सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयाने कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे देशभरातील लाखो कुटुंबांवरील आर्थिक भार लक्षणीयरित्या कमी होईल. विशेषतः आपल्या नारी शक्तीला फायदा होईल. स्वयंपाकाचा गॅस अधिक परवडणारे बनवून आम्ही कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि आरोग्यदायी वातावरण सुनिश्चित करण्याचे देखील ध्येय ठेवतो. हे महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांच्या जगण्याच्या सोयीसाठी सुनिश्चित करण्याचा आमच्या वचनबद्धतेशी सुसंगत आहे. दरम्यान मोदींची या ट्विटवरून खासदार सुप्रिया सुळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. काय म्हणाल्या खासदार सुप्रिया सुळे पाहूयात.
किती किती जुमले बघायला लागतील तुम्ही बघाल. इथं सुरुवात आहे, अभी पिक्चर बाकी आहे. त्याच्यामुळे इलेक्शन अनाऊन्स होईपर्यंत काय काय करतील देवालाच ठाऊक. आणि इतके दिवस, इतके वर्ष जेव्हा हजार रुपये होतं आणि महिला रडत होत्या तेव्हा यांना सुचलं नाही. इलेक्शन आणि लोकसभा आली की लगेच शंभर रुपये कमी, आणि शंभर रुपये नुसते कमी करून काय होणार आहे? चारशे रुपयाला द्या गॅस, मग कुछ बात है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घरगुती गॅस सिलेंडर शंभर रुपयाने कमी केल्याची घोषणा केल्याने महिलांना दिलासा मिळालाय. यामुळे महिला समाधान व्यक्त करतायत. Bureau report, Daksh news, Nashik.